कुंकवाचे उपाय करून तर पहा, कुंकवाची ताकद. हिंदू धर्मात कुंकवाला खूप महत्त्व आहे. विवाहित हिंदू स्त्रिया सौभाग्याचे प्रतीक म्हणून कपाळावर कुंकू लावतात. एवढेच नाही तर सर्व प्रकारच्या धार्मिक विधी आणि पूजेमध्ये कुंकवाचा वापर केला जातो. कुंकवाला अतिशय पवित्र मानले गेले आहे. परंतु ज्योतिषशास्त्रानुसार कुंकवाचे काही उपाय तुमचे संपूर्ण आयुष्य क्षणात बदलू शकतात. आज आम्ही तुम्हाला कुंकवाचे असेच काही उपाय सांगणार आहोत. हे उपाय तुम्हाला सर्वात मोठ्या अडचणीपासून दूर ठेवू शकतात. नंबर एक, ज्योतिषशास्त्रानुसार रोज घरी पूजा झाल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजावर पूजेच्या ताटातील थोडे कुंकू आणि तूप मिक्स करून लावा. असे केल्याने देवी लक्ष्मीचा घरात प्रवेश होतो असे मानले जाते. नंबर दोन, प्रत्येक शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करावी. एकाक्षी किंवा सामान्य नारळावर थोडेसे कुंकू लावून पूजा करावी. पूजा झाल्यानंतर हे नारळ धनस्थानावर ठेवावे. यामुळे महालक्ष्मीची कृपा प्राप्त होऊ शकते. नंबर तीन, सलग पाच मंगळवार हनुमानाला शेंदूर आणि चमेलीचे तेल अर्पण करावे. या उपायाच्या शुभ प्रभावाने देवांची कृपा प्राप्त होऊन भक्ताच्या समस्या दूर होऊ शकतात. हा उपाय पाच मंगळवार करणे आवश्यक आहे. नंबर चार, प्रत्येक बुधवारी श्री गणेशाला कुंकू गुलाल अर्पण करावे. मंदिरात कुंकवाने स्वस्तिक काढून पूजा करावी. प्रत्येक बुधवारी हा उपाय केल्यास अडचणीमधून मुक्ती मिळू शकते. नंबर पाच, पती पत्नीने शुक्रवारी एकत्रितपणे देवी लक्ष्मीची पूजा करून तिला कुंकू अर्पण करावं. पत्नीने देवीला अर्पण केलेले कुंकू आपल्या कपाळी लावावं. यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते. नंबर सहा, पती पत्नीने दररोज पाण्यात गूळ आणि कुंकू टाकून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. यामुळे वैवाहिक जीवन सुखी होते. तसेच पती पत्नीमधील भांडणे मिटतात.
नंबर सात, रविवारी रात्री पती झोपलेल्या पलंगावर पत्नीने थोडे कुंकू पसरावे. दुसऱ्या दिवशी आंघोळ झाल्यावर पत्नीने तेच कुंकू आपल्या कपाळी लावावं. असे केल्याने पती पत्नीमधील तणाव दूर होतो. नंबर आठ, घरामध्ये कोणी आजारी असल्यास कुंकू हातात घेऊन आजारी व्यक्तीच्या डोक्याभोवती सात वेळा फिरवा आणि वाहत्या पाण्यात सोडून द्या. असे मानले जाते की हा उपाय केल्याने रुग्ण लवकर बरा होतो. नंबर नऊ, कोणत्याही कामात वारंवार अपयश येत असेल तर थोडेसे कुंकू घेऊन ते वाहत्या पाण्यात टाकावे. असे केल्याने ग्रहांचे दुष्परिणाम कमी होतात आणि कार्यात यश मिळते असे मानले जाते. नंबर दहा, तुम्हाला जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागत असेल तर शनिवारी हनुमानजींच्या मंदिरात जाऊन त्यांना चमेलीच्या तेलात कुंकू घालून अर्पण करा. असे पाच शनिवार किंवा पाच मंगळवार करा. यामुळे तसेच गूळ आणि फुटाण्यांचा प्रसाद अर्पण करा. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर होतील. नंबर अकरा, वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील किंवा विनाकारण पती पत्नीमध्ये भांडण होत असेल तर रात्री झोपताना कुंकवाची पुडी बांधून नवऱ्याच्या उशीखाली ठेवावी व कापूर ठेवावा. सकाळी कुंकवाची पुडी घरातून बाहेर फेकून द्यावी आणि कापूर घरात जाळावा. असे सात दिवस सतत केल्याने तणाव हळूहळू कमी होतात. नंबर बारा, वास्तुशास्त्रानुसार कुंकू ही शुभ गोष्ट असल्याचे म्हटले जाते. घरातील नकारात्मक गोष्टी दूर करायच्या असतील तर कुंकवाचा वापर करता येतो. कुंकू तेलामध्ये मिसळून घराच्या मुख्य दरवाजावर लावावे. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी सलग चाळीस दिवस असे करावे. त्यानंतर घरातील नकारात्मक गोष्टी दूर होतील. नंबर तेरा, घरात किंवा कार्यालयात तुम्हाला सन्मान मिळत नसेल तर कुंकवाचा चांगला उपयोग होऊ शकतो. एका पानावर तुरटी आणि कुंकू पिंपळाच्या झाडाखाली ठेवून द्यावे. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार पुढच्या तीन बुधवारपर्यंत हे केल्यावर तुम्हाला लोक मान सन्मान द्यायला सुरू करतील. नंबर चौदा, तुमच्या कुंडलीमध्ये सूर्य आणि मंगळ ग्रह कारक ठरत असतील तर कुंकवाचा चांगला उपयोग होऊ शकतो. ग्रहांना शांत करण्यासाठी कुंकू चांगल्या प्रकारे उपयोगात पडते. कुंकू वाहत्या पाण्यात सोडणे तर सूर्य आणि मंगळ ग्रह शांत होतील. नंबर पंधरा, पती पत्नीने शुक्रवारी एकत्रितपणे देवी लक्ष्मीची पूजा करून तिला कुंकू अर्पण करावं. पत्नीने देवीला अर्पण केलेलं कुंकू आपल्या कपाळी लावावं. यामुळे पती पत्नीमधील प्रेम वाढते. नंबर सोळा, मान सन्मान मिळत नाही तो मिळवण्यासाठी बुधवारी सकाळ किंवा संध्याकाळी एक पान घ्या आणि त्या पानात कुंकू आणि तुरटी बांधा आणि पिंपळाच्या झाडाखाली मातीत ते दाबून ठेवा, त्याच्यावर दगड ठेवा. असे तीन बुधवार करा. मात्र हे लक्षात घ्या, हा उपाय करून झाल्यानंतर मागे वळून पाहू नका, सरळ घरी या. गेलेला मान सन्मान परत मिळेल. नंबर सतरा, पैसा घरात टिकत नाही. एक पिंपळाचे पान घ्या, त्या पानावर कुंकवाने ओम लिहा आणि ते पान तिजोरीत ठेवा. असे पाच शनिवार करा. आर्थिक परिस्थिती बदलण्यास सुरुवात होईल, म्हणजेच पैसा योग्य ठिकाणी खर्च होईल. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.